हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता मान्सूनचे सीझन आलेले आहे आणि पुण्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये मान्सून सेल सुरू झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातील karve road nal stop या ठिकाणी असलेल्या Kasat Creation या शॉपमधलं खूप सुंदर असं बनारसी साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. हे कलेक्शन आपल्याला Flat 50% डिस्काउंटमध्ये खरेदी करता येणार आहे. खूप सुंदर बनारसी साड्यांचं Flat 50% डिस्काउंटमधलं कलेक्शन आपल्याला पाहायचं आहे. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
आपण आता या हँडलूम सेक्शनला आलेलो आहोत. त्याच्यामध्ये काय ऑफर्स आहेत ते मी तुम्हाला आधी दाखवतो.
बर.
हे प्युअर बनारसी मखमल सिल्क आहे. या साधारण बाजारामध्ये 15-20 हजाराच्या खाली तुम्हाला मिळणार नाही. हे मखमल सिल्क, याला ब्लाऊज जो आहे तो बनारसी मखमल सिल्क आहे.
अच्छा, बनारसी साड्या ना या?
हे प्युअर साटिन आहे आणि हे तुम्हाला आत्ता साधारण 9,000 रुपयाची कॉस्ट आहे. हे 50% ऑफ आहे तुम्हाला, 50%.
50% ऑफ.
पण याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे, प्रत्येक डिझाईनचा हा सिंगल पीस असणार आहे. याच्याने विविध प्रकारचे डिझाईन्स, ज्याला जंगला म्हणतात, या जर साड्या तुम्ही पाहिल्या, हे नाजूक जंगला आहे. हां, हे वेगवेगळे रेट्स आहेत त्याच्यामध्ये. हे पहा, हे संपूर्ण टर्निंग बॉर्डर आहे. ही 12,000ची साडी आहे, तुम्हाला फक्त 6,000 रुपयाला मिळणार आहे. एरवी आपण या साड्या जे घेतो ह्या सगळ्या 15 ते 20 हजाराच्या रेंजमध्ये असतात. आणि याच्यामध्ये ही बुट्टी पहा, त्याला झुंबर बुट्टी म्हणतात. अतिशय सुंदर अशी झुंबर बुट्टी. आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे बुट्टी कन्सेप्ट येईल. या साधारण 12,000, 14,000, 9,000, 8,000 अशी रेंज आहेत, पण ते सगळे 50% ऑफमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
किती दिवस असणार आहे ही ऑफर?
हे स्टॉक असेपर्यंत ही ऑफर असणार आहे. जस्ट आता मान्सून सेलची तयारी सुरू करत आहोत आम्ही, त्यानुसार ह्या साड्या, हे सगळं मखमल सिल्क आहे. हल्ली मार्केटमध्ये डोला सिल्क म्हणून अशा टाईपच्या साड्या येतात साधारण 3-3 हजारापर्यंतच्या, पण त्या आणि या कापडामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हे संपूर्ण साटीन आहे, प्युअर.
प्युअर सॅटिन
हां, आणि याच्यामध्ये हे स्वरास्की वर्क केलेलं आहे, विदाऊट वर्क पण याच्यामध्ये येईल. फार सुंदर असं कलेक्शन. हे आत्ता ऑफरमध्ये जे आहे ते मुद्दाम दाखवतो, कारण आता कुणाला बस्ता असेल, छोटा मोठा बस्ता, मावळ भागातले आमच्याकडे खूप कस्टमर येतात, छोटे मोठे बस्ते असतात, त्यांच्यासाठी हा त्यांना लाभ घेता येईल. आणि कुणाला देण्या घेण्याकरता साडी जर हवा असेल 4-5 हजारच्या रेंजमध्ये, तर हे सगळे अतिशय सुंदर जंगला 15, हे सगळ्या 15 ते 20 हजाराच्या रेंजच्या आहेत. पण आता ऑफरमध्ये तुम्हाला सगळ्या साधारण 4.5, 6, 7 अशी रेंज आहे.
Flat 50%.
हां, 50% जी प्राईज आहे त्याच्या 50%. हे पहा, हे संपूर्ण हा
प्रत्येक साड्यांवर लेबल आहे. इथे आले की तुम्हाला त्याच्या 50% डिस्काउंटमध्ये साड्या.
डिस्काउंट पाहायला मिळेल. अतिशय सुंदर प्रकारे हे पहा, हे पहा, कलर अतिशय सुंदर पाहायला मिळतील.
या सगळ्या मान्सून सेलसाठी दाखव. हे पहा, हे ब्रोकेट आहे. हां, हे सॉफ्ट सिल्कवरती ब्रोकेट विणलेलं आहे. अतिशय सुंदर साडी.
ही भारी साडी, लाईट वेट आहे साडी.
हे वजनाला अगदी लाईट वेट, हां, खूप लाईट वेट साडी. त्याच्यात 6 ते 7 कलर्स पाहायला मिळतील वेगवेगळे.
छान.
हे बनारसच्या साड्या आहेत सगळ्या.
5,000ला मिळेल सध्या ही साडी.
हो, 10,000ची असेल तर ती 5लाच बसेल.
सॉफ्ट, लाईट वेट, जशी पाहिजे तशी चापून चुपून बसणार आहे साडी.
एकदम लाईट वेट. हां, हे खूप सुंदर कलेक्शन्स पाहायला मिळतील याचे.
कसला भारी कलर.
हे पहा, हा एक प्रकार आहे. सध्या याला डोला सिल्क म्हणतात. ह्याचं संपूर्ण काम जे आहे हे तुम्हाला जामदानी स्टाईल काम येईल फुल विविंगमध्ये. या साधारण 7,000 रुपये कॉस्ट आहे, पण आता तुम्हाला डिस्काउंटमध्ये हे 50% ऑफमध्ये पाहायला मिळेल 3,500पर्यंत. हे पहा, ह्या डोला सिल्कमध्ये हे संपूर्ण पैठणी विणलेली आहे. पहा,
अच्छा, पैठणीचं कॉम्बिनेशन,
कॉम्बिनेशन पैठणीच विणलेली आहे जवळजवळ. यासुद्धा तुम्हाला 7,000ची आहे, तुम्हाला आत्ता या डिस्काउंटमध्ये 3,500 रुपयाला बसतील. अतिशय सुंदर असं काम जंगलाचं.
कॉम्बिनेशन छान आहे.
हे पहा, हे बनारसी विविंग केलेलं आहे. हे सगळा डोला सिल्कचा प्रकार आहे. या सध्या आता तुम्हाला सगळ्या डिस्काउंटमध्ये ऑफर्समध्ये पाहायला मिळेल.
सिल्वर आणि गोल्डन जरीचं कॉम्बिनेशन.
कॉम्बिनेशन बनारसी ब्रोकेट आहे. हे काम पहा, संपूर्ण बॉर्डरमध्ये मीना काम आहे आणि आतमध्ये पूर्ण विविंग बुट्टी आहे. हे जर आपण साडी अशी घ्यायला गेलो तर 12-15 हजाराच्या खाली मिळणार नाही, पण हे सिंगल पीसेस असल्यामुळं आपल्याला याची प्राईस कमी बसते.
3-3,500ला बसेल.
हो हो,
7,000 रुपये साडीचा रेट आहे. 3,500 रुपयामध्ये सुंदर साडी येणार आहे. Flat 50% डिस्काउंटमध्ये सध्या कासटमध्ये साड्या मिळतात.
हां,
ते शॉपचा डिटेल, ॲड्रेस, मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे.
हे पहा,
अच्छा, हत्तीच्या फिगर आहे.
हे काम पहा. ह्याला सिकारगा असं डिझाईन म्हणतात आणि साऊथमध्ये याच डिझाईनला वनसिंगार म्हणून म्हटलं जातं. हे अतिशय उत्तम काम आहे याच्यामध्ये. ह्या बनारसी सिल्क साड्यांमध्ये जास्त येतात, जॉर्जेटमध्ये वगैरे, पण हे डोला सिल्कमध्ये सुद्धा आपण बनवून घेतलेलं आहे.
अच्छा,
फार सुंदर साडी आहे.
सेल्फमध्ये ब्लाऊज आहे.
हा, हे पहा, हे टर्निंग बॉर्डर आहे. हे मखमल सिल्क आहे प्युअर.
फार सुंदर.
हां, साडी बघा, अतिशय सुंदर. मखमल सॅटिन म्हणतात त्याला. हे बनारसचं एकदम उत्तम प्रकारची क्वालिटी आणि बुट्टी ही शेवटपर्यंत एकसारखी सलग आहे याच्यामध्ये. हे पहा, याच्यामध्ये तुम्हाला जंगलामध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत माझ्याकडे. हे वेडिंग पर्पजसाठी अतिशय सुंदर साडी आहे.
खूप सुंदर डिझाईन, फार छान आहे.
या आत्ता सगळ्या ऑफर्समध्ये आहेत आपल्याला.
Flat 50% डिस्काउंटमध्ये.
इथे प्राईज आहे त्याची, हे प्राईस.
6,000ला मिळेल ही साडी. 12,000ची आहे, 6,000ला मिळेल.
हे पहा, हे जामेवार आहे. आता हे अगदी लुप्त होत चाललेलं आहे.
अच्छा.
हे विविंग पहा, याच्यामध्ये वैशिष्ट्य काय आहे, संपूर्ण रेशमी काम आतमध्ये विणलेलं आहे आणि रेशम कामावरती थोडा जरीचा ह्याला टच आहे.
हम्म, हम्म.
याची खासियत अशी आहे, याच्या मागे कुठल्या प्रकारचा थ्रेड्स असा येत नाही.
अच्छा.
हे अतिशय सुरेख असं काम याचं आहे. या सगळ्या 12,000च्या आहेत, त्यात तुम्हाला 6,000मध्ये मिळतात. आणि याच्यात पण काम एकदम लाईट वेट. हे रेशमी याला ब्लाऊज पीस आहे, बॉर्डरमध्ये जरी येईल त्याच्या.
हम्म.
याला जामेवार म्हणतात, जामदानी म्हणतात.
हम्म.
हा एक प्रकार त्याच्यामध्ये सिल्वर आणि गोल्ड असे दोन्ही प्रकारचे तुम्हाला दागिने याच्यावरती यूज करता येतात. याला सोनारूपा म्हणतात आणि सिल्वर गोल्डचं असं काम आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अतिशय उत्तम अशी साडी आणि प्रत्येक पीस हा तुम्हाला वेगळा आहे.
फार सुंदर.
क्वांटिटी वाईज आपण नाही ठेवू शकत या साड्या, कारण हे हँडमेड असल्यामुळे प्रत्येक साडी ही सिंगल येते, प्रत्येकाचं डिझाईन हे वेगळं येतं आणि प्रत्येकाचं कॉम्बिनेशन्स तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. हा एक प्रकार पहा, हा शालू आहे.
शालू.
हे हाफ हाफ साडी आहे, म्हणजे आपण त्याला म्हणू डिझायनर्स लुकमध्ये हाफ हाफ पॅटर्न आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
आतमध्ये संपूर्ण साडी जंगला आहे आणि शोल्डरला बुट्टी आहे.
अच्छा. फार सुंदर. ते निऱ्याचा भाग येईल ना तुमच्या हातात?
हा, हे संपूर्ण आतमध्ये मिऱ्यामध्ये येणार.
हम्म.
आणि हा शोल्डर ही 9,000ची आहे. आता तुम्हाला आफ्टर डिस्काउंट ही 4,500 रुपयाला बसते.
फारच सुंदर साडी आहे.
हां,
कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. याचं युनिक कलर कॉम्बिनेशन आहे. सध्या अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन आतापर्यंत तुम्ही कुठेही बघितलं नाही.
हे रिअल जयपुरी आहे, खड्डी जॉर्जेट आहे आणि संपूर्ण याच्यावरती हे कुंदेंचं काम केलेलं आहे.
हम्म.
हे ह्या संपूर्ण सिंगल सिंगल साड्या आहेत आणि याची प्राईस रेंज सगळी 10-15 हजाराच्या पुढे असते.
बरं. हम्म.
आता या तुम्हाला सगळ्या डिस्काउंटेड रेटमध्ये आहे. आता हे सिंगल सिंगल पीस आहे पहा, ही साडी पहा, हे बनारसी सिल्कवरती संपूर्ण जरदोजी काम आहे.
हम्म. अच्छा, बनारसी सिल्क.
हा, ह्या सगळ्या 30-35 हजाराच्या रेंजच्या साड्या आहेत, पण आता तुम्हाला फक्त नेट 10,000 रुपयाला बसणार आहे, कारण याच्यात कलर ऑप्शन्स राहणार नाही.
हम्म, हम्म. ओके. हम्म.
संपूर्ण हँडमेड हँड विविंग केलेल्या साड्या आहेत.
सिंगल साडी.
सिंगल साडी आहे.
फार सुंदर.
याच्यात सुद्धा तुम्हाला भरपूर म्हणजे अशा टाईपचं तुम्हाला कलेक्शन खूप पाहायला मिळेल. हे पहा, जॉर्जेट हकोबा आहे आणि विथ त्याला संपूर्ण हे कुंदेंचं काम आहे.
हम्म, हम्म. वाव, हकोबा.
हकोबा. आता या साडीचं प्लेन पोत जरी घ्यायला गेलं तर 5-6 हजाराच्या खाली मिळणार नाही, पण ही साडी फक्त आम्ही 6,000 रुपयात तुम्हाला देतो.
गावां. ओके.
कलर ऑप्शन राहणार नाहीत, साडी सिंगल असणार आहे, संपूर्ण हँडमेड आणि याला स्टोन वर्कचं काम केलेलं आहे. दाखव. हे जॉर्जेट आहे,
प्युअर जॉर्जेट.
ह्याला कच्ची वर्क म्हणतात. हे सगळं कच्ची कुंद्यांचं काम केलेलं आहे. हे हाफ हाफ साडी आहे. या सिंगल सिंगल साड्या साधारण 15 ते 20 हजाराच्या रेंजच्या आहेत, पण आम्ही याला सगळी सिंगल प्राईस करून टाकलेली आहे. प्रत्येकाची प्राईस 5 ते 7 हजाराच्या रेंजमध्ये, काही 10 हजारामध्ये आहेत. या कामावर प्राईस रेंज याची डिपेंड आहे आणि काम आहे. अशा खूप साड्या मिळतील जॉर्जेटमध्ये.
फार सुंदर आहे ती साडी.
हे रिअल जॉर्जेट आहे. याच्यामध्ये सिंथेटिक घेतलं तर तुम्हाला 2-3 हजारात मिळू शकतं, पण हे 100% रिअल जॉर्जेट आहे. या 15 ते 16 हजारच्या रेंजच्या खाली मिळणार नाहीत. ही आता 6,900ला आपण देतोय ग्राहकाला, कलर ऑप्शन नसल्यामुळे. ही दाखवू. ह्याला घरचोला म्हणून पण विकले जातात या साड्या, रेड कलरच्या. खूप सुंदर. हे संपूर्ण याला घरचोला म्हणतात. रेड कलरची साडी आहे संपूर्ण आणि कुंदन वर्क आहे संपूर्ण साडीला टोटल.
फारच
हे पिट्टा काम आहे संपूर्ण, त्याच्यावरती कुंद्यांचं काम केलेलं आहे, मोत्यांचं काम केलेलं आहे. हा जसा जयपुरीचा प्रकार बांधणीचा, आता हल्ली बांधणी खूप जण मागतात, एखादी साडी बांधणी असावी
बांधणी, पटोला.
तर खड्डी जॉर्जेटवरती हे काम केलेलं आहे. तर अशा भरपूर साड्या आहेत वर्कमध्ये, हँडलूममध्ये, ज्याची तुम्हाला कॉस्ट जी आहे ती साधारण 5 ते 7 हजारापर्यंत तुम्हाला मिळून जातील.
कलर.
हे हेवी ब्लाऊज पण याला
डिझायनर.
सिंगल सिंगल पीसेस आहे.
दोन आहेत ब्लाऊज.
हां, खूप कलेक्शन आहे. हा एक ब्लाऊज आहे आणि हा एक ब्लाऊज आहे, दोन ब्लाऊज पीस आहे त्याला.
दोन ब्लाऊज.
या साधारण 6-7 हजारापर्यंत बसतात. त्याची प्राईस बघ किती बा, प्रत्येकाची प्राईस वेगळी याची.
पद्मिनी पल्लू.
पल्लू हे पहा, हे राजस्थानमध्ये अतिशय फेमस असं महल आहे. त्या महालामध्ये पद्मिनीचा फोटो असतो किंवा पद्मिनीने ज्या ठिकाणी शृंगार केलेला आहे तर ते फ्रेम या साडीमध्ये संपूर्ण विणलेली आहे.
अच्छा.
आणि हे साधारण 9-10 हजाराची कॉस्टिंग असते याची. ही आता तुम्हाला फक्त 3200 रुपयाला मिळणार आहे.
फार सुंदर.
अतिशय सुंदर साडी, 5 ते 7 कलर याच्यात मिळतील आणि संपूर्ण रेशम विविंग आहे.
सॉफ्ट आहे.
ही 3200 रुपयाला बसेल तुम्हाला आत्ता, 3290 रुपये कॉस्ट आहे.
पद्मिनी पल्लू मध्ये कलर आहे.
5 ते 7 कलर याच्यामध्ये येतील. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन्स आहे. हे रिअल जॉर्जेट आहे, कुठल्याही प्रकारचं याच्यात सिंथेटिक थ्रेड नाही, जॉर्जेट प्युअर आहे.
खूप सुंदर.
खूप सुंदर साडी.